नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कावड यात्रा शांततेत पार पडण्यासाठी मंडळांनी सहकार्य करावे, जिल्हाधिकारी अजित कुंभार. अकोला जिल्ह्यातील कावड पालखी यात्रेला थोर वैभवशाली परंपरा आहे. या पवित्र यात्रेसाठी भाविकांना आवश्यक सर्व सुविधा प्रशासनाकडून देण्यात येतील. या उत्सवाचे पावित्र्य टिकवण्यासाठी आणि तो शांततेत पार पाडण्यासाठी आवश्यक शिस्तीचे पालन करून मंडळांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे केले. श्रावण महिन्यातील कावड यात्रेच्या नियोजनाबाबत विविध कावड मंडळाच्या प्रतिनिधीची बैठक जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, महापालिका आयुक्त सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, विविध विभागाचे अधिकारी व मंडळाचे पदाधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार म्हणाले की कावड यात्रेच्या मार्गाची पाहणी करण्यात आली आहे. यात्रेत भाविकांची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता प्रशासनाकडून घेतली जाईल. पथदिवे, ठिकठिकाणी पेयजल, मोबाईल स्वच्छतागृहे, रुग्णवाहिकेसह वैद्यकीय पथके, घाटाच्या ठिकाणी आवश्यक सोयी, रस्त्यांची दुरुस्ती, वाहनतळ आदी सुविधा निर्माण केल्या जातील. यात्रेत कुठलाही अनुचित प्रकार घडता कामा नये. हा वैभवशाली उत्सव अधिक उंचीवर नेण्यासाठी व सामाजिक सलोखा राखण्यासाठी मंडळ व शिवभक्तांनी सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक म्हणाले की यात्रेचा मंदिर परिसरातील प्रवेशाचा व बाहेर पडण्याचा मार्ग वेगवेगळा असावा, ही बाब विचाराधीन आहे. जेणेकरून एकाच वेळी गर्दी न होता भाविकांना वेळेत जलाभिषेक दर्शन घेणे शक्य होईल. याबाबत सविस्तर चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल. सर्व मंडळांनी नियमांचे पालन करावे. कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलिसांकडून मार्गावर चोख बंदोबस्त ठेवण्यात येईल. भाविकांसाठी आवश्यक सुविधा निर्माण केल्या जातील. घाटासह सर्व प्रमुख ठिकाणी पुरेशा प्रकाशासाठी हॅलोजन दिवे, वॉच टॉवर, सुरक्षिततेसाठी मार्गावर सीसीटीव्ही यंत्रणा, आवश्यक तिथे ड्रोनचा वापर आदी बाबींची पूर्तता केली जाईल. सर्वांनी यात्रेचे पावित्र्य राखणे गरजेचे आहे. व्यसनीवर तसेच शस्त्र बाळगणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असे उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी सांगितले. महापालिका आयुक्त सुनील लहाने म्हणाले की पालखी मार्गावर हॅलोजन दिवे, स्वच्छता, फिरती स्वच्छतागृहे आदी सुविधा निर्माण केल्या जातील. विविध बाबी लक्षात घेऊन तशी पथके महापालिकेतर्फे निर्माण करण्यात येतील. उत्सव काळात उघड्यावरील मांस विक्री बंद ठेवली जाईल. तसेच वाहतूक सुरळीत राहण्यासाठी अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या कापणे व इतर आवश्यक सर्व बाबी पूर्ण केल्या जातील. अकोट बाळापूर तालुका येथील व्यवस्थेबाबतही यावेळी चर्चा झाली. कावड मंडळाचे राजेश भारती, तरुण बगेरे, पप्पू मोरवाल, दिलीप नायसे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व अनेक मंडळाचे पदाधिकारी व शिवभक्त उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.